ह्याच्यातून ही झालेली उमेदवारी ही तुमच्यासाठी आहे. मी परवा एक व्हिडिओ बघितला, इथं आपल्या नागेवाडीच्या अंगणवाडीत आळ्या असलेले तांदूळ होता.
व्हिडिओ मीच टाकला होतो, व्हिडिओ मीच टाकला, बाबराव कोळकायरे मी टाकला.
हा हम्म हम्म ते मला सांगा, ही रस्ता ज्यांना ज्यांना ह्या रस्त्यावर प्रवास करतोय त्याला आता मी मारुतीपाशी गेलो, मारुतीरायाला नारळ फोडलं, मारुतीरायाचे आशीर्वाद घेतले, नारळ उभं फुटलं. मारुतीरायाला मी कळकळीची विनंती केली, मारुतीराय ह्या रोडहून प्रवास करणाऱ्या नागे आणि नागेवाडी आणि कारेवाडीच्या सगळ्या नागरिकाला सद्बुद्धी दे. ही नागरिकाच्या पैशातून, आपल्या पैशातून, सरकारचा पैसा म्हणजे कुणाचा पैसा राहतो, आपल्या टॅक्समधून जमा झालेला, त्या पैशातून झालेला रोड आहे. आणि त्या रोडमध्ये यांनी पैसे घेऊन हा रोड किती दोन महिन्यात तरी याला खड्डे पडले.
काहीच नाही केलं, काहीच नाही केलं रोडला.
हम्म मग मला सांगा, एवढा जर लूट दिवसा ढवळ्या करण्यासाठी आमदार केलाय का? वीस वर्षाला हा मनुष्य आमदार आहे. तहसील पंचायत समिती या दोन इमारती, ग्रामीण रुग्णालय हे निलंगेकर साहेबांच्या काळात नऊ ते चौदा मध्ये झालं. त्यांनी केलेल्या इमारतीचं त्या ग्रामीण रुग्णालयाचं उद्घाटन म्हणजे उद्घाटन यांनी उद्घाटन भूमिपूजन त्यांनी केले, गुत्तेदाराकडून टक्केवारी आमदारांनी खाल्ली. आणि साधं पाच वर्षामध्ये त्यांना तिथं स्टाफ देता आला नाही, चार दोन मशिनरी देता आलं नाही, नागरिकाचे हाल आहेत. मग इतका निकम्मा नाकारा भ्रष्ट आमदार चार चार वेळा निवडून देणं ही सुद्धा पाप आहे. त्याच्यामुळे कळकळीची विनंती करतो तुम्हाला, कधी नाही ती सत्तर वर्षात तुमच्या लेकराला, सर्वसामान्याच्या लेकराला उमेदवारी मिळाली. मान ठेवा, आपली आपल्या स्वतःच्या विकासाची कदर ठेवा. मी तुम्हाला गॅरंटी देतो, ह्या तीन तालुक्यात जास्तीत जास्त निधी भांडून, बरं तुम्हाला माहित आहे मी भांडतो आहे, मी भांडून निधी आणीन, आलेला निधी जशाचा तसा त्या त्या गावच्या कार्यकर्त्याला त्या त्या गावच्या ग्रामपंचायतला पोचवीन. एक रुपया कुणाला मागणार नाही, संभाजीसारखं मुसरं खाणार नाही.
तुमच्या पुढे नम्र राहील, परंतु ह्यांच्या समोर कॉलर टाईट करूनच राहील. ह्याच्या लेकरापुढे नम्र राहील का? ह्याच्या सेवेसाठी मला तुम्ही मत, मी तुम्हाला मतदान मागला. ह्या लेकराचं भवितव्य घडवण्यासाठी ह्यांच्या काय हो आपल्या श्रीरामपळा नुसतं नावाला तालुका आहे, कोर्ट नाही कसला तालुका, एमआयडीसी नाही कसला तालुका, बिना मंडवळाचा नवरदेव राहते का? वीस वर्ष झालं तालुका होऊन काहीच नाही, म्हणजे त्याला अर्थ आहे का सांगा मला? आणि आमदाराला लाज वाटत नाही? ही प्रकार बा तुम्ही निवडून द्या, पाच वर्षाच्या मध्ये एमआयडीसी बी करतो, कोर्ट बी करतो आणि त्या एमआयडीसीत उद्योग बी आणतो.
रस्ता रस्ता
रस्ता आता इथं लिमिट त्याची पाच वर्षाची असेल, किती दिवस झाले होऊन?
गेलं ते
झाले, पाच वर्ष होऊन गेले, सहा वर्ष, सहा वर्ष झाले.
मग काय नाही, ही रस्ता येणाऱ्या एक वर्षाच्या मध्ये शक्यतो पावसाळ्याच्या अगोदर टकाटक करतो, तुम्ही नागेवाडीतून लीड द्या. बरं, आता भात आपण शिजलाय का नाही कालवून बघत नाही ना, शिजवून भाताची परीक्षा. तुम्ही खासदार साहेबाला मत दिलो, खासदार साहेबाला तुम्ही फंड मागायला गेलतो का?
नाही नाही.
पाच महिन्याच्या आत मी पुढाकार घेऊन तुम्हाला आबासाहेब भाऊचा फोन आलता स्वतःहून.
मला आलता आलता आलता.
कधी कुण्या डोईला वरून फोन आलाय हो तुम्हाला फंड पाहिजे का म्हणून? आबासाहेब पाटील उजेडकरांनी फोन केला, मी त्याचा पाठपुरावा केला आणि गावांतर्गत सिमेंट रस्त्यासाठी पाच महिन्यातच पा हा नाली बांधकामासाठी नाली बांधकामासाठी पाच लाखाचा निधी पाच महिन्यात पाच लाख खासदार साहेबाचे आणून दिला. मग मला दिल्यावर तर मी डबलच आणीन की, आणीन का नाही? मग देता का?
शंभर टक्के.
बघा बरं.
शंभर टक्के लीड,
मी
शंभर टक्के.
thank you thank you. मग काय वेळेचा अभाव आहे आता, असंच जोर सर.
एकच
आणि हॅलो
एकच मिनिट सांगा मला, एक मिनिट सांगा.
हा
भारतीला गेल्यावर निधी आपला महादेवाला म्हणलो मी, ते म्हणले महादेवाला निधी मिळत नाही.
हम्म सभागृह झालं
हा, मग मी मी म्हणलो रोडचं करू.
हो ना.